त्याला सोळा महिने पाणी भरून का शेतकऱ्याच्या हातात राहतं?
मागे नका बोलू पुढं.
पहिल्या बिला सोसायटी जाती आणि आपलं पहिलेच बिल शेतकऱ्याच्या हातात उपयोगी येतं. दुसरं दिलं आठ आणे, दिलं चार आणे, भिडीवारी बी पुरत नाही.
सारखं कटिंग.
बिल काय आहे? बिल बत्तीसशे तेहतीसशे काढायचे ते अठ्ठावीसशे रुपये काढलाय. शेजारचे कारखाने दुसरे काय देतात? सातारा जिल्ह्यातले कारखाने काय भाव देतात? या वर्षी आला नाही, त्यामुळे ही शेतकऱ्याची नुकसान आहे. इथं कारखाना शेतकऱ्याकडे लक्षच देत नाही.
बऱ्याच दिवसापासून आम्हाला रस्त्याची खूप अडचण आहे. जुना पानंद रस्ता होता तो बंद झालेला आहे. ते त्यात
एक हाती सत्ता असल्यामुळे कसं बी शेतकऱ्याचं मानगुटं दाबायचं त्याला.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta news reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी वडगाव मुडाय रोड या ठिकाणी गाडपूल या ठिकाणी शेतकऱ्याच्या गोड साखरेची कडू कहाणी आपण पाहणार आहोत. आज पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे हा tractor ऊसाचा कॅनल मध्ये पडलेला आहे. या ठिकाणी काही शेतकरी आहेत, शेतकऱ्यांच्या व्यथा आपण या ठिकाणी यांच्याकडे ऐकणार आहोत. काय बाबा, ह्या ठिकाणी तुमचा ऊस चालू आहे, कशामुळे हा tractor पलटी झालाय, काय अडचण आहे?
बऱ्याच दिवसापासून आम्हाला रस्त्याची खूप अडचण आहे. जुना पानंद रस्ता होता तो बंद झालेला आहे. ते शासनाने चालू करून द्यावा. कारण आता कॅनलचा रस्ता अपुरा असल्यामुळे ते वाहनं बसत नाहीत, वाहनं फुलती होतात.
दरवर्षी
दरवर्षी आम्हाला त्रास आहे हा.
प्रत्येक वर्षी या ठिकाणाहून ऊस काढण्यासाठी कसरत करावी लागते शेतकऱ्यांना, भरपूर अडचणींचा सामना करावा लागतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हा रोड कॅनलच्या कडेने चालू आहे. या कॅनल पासून हा ज्यावेळेस वाहतूक होत असते त्यावेळेस वाहतूक करताना मोठ्या जिकरीचं आणि जो मोठ्या कसरतीचं काम या ठिकाणी आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या इथे अडचणी आहेत बाबा, काय तुम्ही सांगाल तेव्हा हा ऊस तुमचा चाललाय तर कारखान्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कारखाना शेतकऱ्याकडे लक्षच देत नाही. सुविधा दिल्या तरी तात्पुरतेच देतात, तास दोन तास. अशा म शेतकऱ्याच्या इच्छेप्रमाणे सुविधा देत नाही कारखाना. जेसीबी आला तर तास दोन तास छाटछूट करतात, झालं तुमचं काम. आम म्हणलं अमकं करा, झाडं काढा, रुंदीकरण करावायचं रस्त्याचं, तसलं काय नाही. कुठं चार खोंजे टाकायचं, झालं काम.
कुठल्या कारखान्यात तुमचा हा ऊस कुठल्या कारखान्यात चालला आहे?
हा, सोमेश्वर सहकारी साखर कारखाना
काय बाबा, सोमेश्वर सहकार सारखा कारखाना जेसीबी असेल हा रोड करण्यासाठी पडा असतो, येत नाही का इकडं?
आला बाजारात कंप्लीट.
येतो, पण तुकडी मदत देतो.
आलाच नाही दोन वर्षात.
मोठ्या बागायतदारांच्या चार चार दिवस चालतो, गरीबाच्या दहा पाच भांडवालीच्या तास दोन तासच छाटछूट काम करतात.
तो कस काय तुला का तो आहे त्यासाठी इकडं
हा,
ते बी आला नाही ह्या वर्षी.
नाही बाबा.
आणि ती बी ह्या वर्षी आला नाही, त्यामुळे ही शेतकऱ्याची नुकसान आहे इथं.
आता शेतकऱ्यांचा ऊस पडलेला आहे, यांची व्यथा अशी की मोठ्या शेतकऱ्यांच्या ठिकाणी जेसीबी उभा असतो ऊस कट तोडणीच्या वेळेस, आणि आमच्या गरिबाची तर का?
हा हा रस्त्याला बी चार चार दिवस तिथं जेसीबी चालतो मोठ्याच्या, आणि गरीबाच्या दहा पाच पांडवाल्याला तास दोन तास दिला की त्यांचं झालं काम. त्यांच्या म्हणण्या शेतकऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे काम होत नाही. हा,
शेतकऱ्यांचा हा रोष कारखान्यावरती आहे. कारखान्यांनी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यानी या शेतकऱ्यांवर लक्ष दिलं पाहिजे. जे शेतकरी आता अडचणीमध्ये आहेत, छोटे शेतकरी आहेत, त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पाणंद रोड असेल किंवा जेसीबी आल्यानंतर हा रोडचे कामकाज वगैरे झालं पाहिजे. काय सांग कारखान्याचं आता बिल असेल याबद्दल तुमचं काय सांग म्हणणे?
बिल काय बिल काय आहे? बिल बत्तीसशे तेहतीसशे काढायचे ते अठ्ठावीसशे रुपये काढलाय. शेजारचे कारखाने दुसरे काय देतात? सातारा जिल्ह्यातले कारखाने काय भाव देतात? तीन हजार रुपये, बत्तीसशे तेहतीसशे रुपये आता त्यांचं पहिलं पेमेंट आहे. आपलं का तुकडं?
आपलं पहिलं आपलं पहिलंच बिल शेतकऱ्याच्या हातात उपयोगी येतं. दुसरं दिलं आठ आणे, दिलं चार आणे, भिडीवारी बी पुरत नाहीत.
सारखं कटिंग असतं म्हणावं, पन्नास नी शंभर नी
हा, आणि त्यात बी कठीण. मग शेतकऱ्याला सोळा महिने पाणी भरून का शेतकऱ्याच्या हातात राहतं?
महागेला बोलू पुढं
पहिल्या बिला सोसायटी जाती आणि दुसऱ्या बिलात काय त्यात येतं? हा,
त्याला काय राहत
शेतकऱ्यांच्या या व्यथा आहेत. सोमेश्वर सहकार कारखाने ह्या वेळेस अठ्ठावीसशे रुपये बिल काढल्यामुळे शेतकरी खूप अड-, का-, बिलामध्ये कमी बिल काढल्यामुळे शेतकरी खूप अडचणीत आहे असं या ठिकाणी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
बोलतात ते बोल.
बाकीच्या कारखान्यावरती बत्तीसशे एकतीसशे बिल काढले, तुमच्या सोमेश्वर कारखान्यावरती बिल कमी काढले, त्यामुळे कसं काय शेतकऱ्यांचा आता उदरनिर्वाह कसं होईल वर्षभरासाठी?
धरावायचं बघा तुमच्या, बघा का तुमचं सरळ जा.
कसेच निवारण होतंय?
जावा जावा तुम्ही
मागचं भागवायचं, मोहर कर्ज करायचं, हेच शेतकऱ्याचे, गरीब शेतकऱ्यांचे. हा,
तुमच्या अपेक्षा काय होती ऊस बिल किती निघावं?
कमीत कमी बत्तीसशे तेहतीसशे पहिला हप्ता द्यायला पाहिजे. नंतर तर थोडं दिलं शेतकरी मानून घेतो, पहिला जास्त दिलाय, नंतर कमी दिला तरी मानून घेतो तो. पण पहिलंच बिल
का तुम्हाला काय वाटतं की बिल एवढं कमी काढले?
बिल कमी काढले कशामुळे काढले? हे एक हाती सत्ता सगळी, एक हाती सत्ता एक हाती सत्ता असल्यामुळे कसं बी शेतकऱ्याचं मानगुट दाबायचं, त्याला कोण वालीच नाही ना
हा,
बाबा बोलतो की.
शेतकऱ्याला. हा, शेतकऱ्याला कोण वालीच नाही.
बोलते.
तिथं सर्वसामान्य शेतकरी बोलत नाही, त्याचा आवाज दाबला जातो. हो, हा
सर्वसामान्य शेतकऱ्याचा आवाज दाबला जातोय, सर्वसामान्य शेतकऱ्याचं ऐकलं जात नाही. ऊसाचं बिल कमी काढल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा हो, नाराज आहेत.
हा.
आपण पाहू शकता कशा प्रकारे हा कॅनलमध्ये ऊस ट्रॉली पडलेली आहे. हा भरावाचा रोड खचल्यामुळे या ठिकाणी ही ट्रॉली थेट कॅनलमध्ये पाण्यामध्ये ऊस पडलेला पाहू शकतो. या ठिकाणी हे ऊसतोडी कामगार आहेत. या ऊसतोडी कामगारांच्या जीवाशी हा खेळ दररोज खेळला जातोय, त्यामुळे या ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आपण पाहू शकता कॅनलच्या दोन्ही साईडला भराव्याला या ठिकाणी हे नागरिक पाहू पाहत आहेत कशा प्रकारे हा अपघात घडलेला आहे. या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आपण या कॅनलच्या कडेला कशा प्रकारे हा ऊस थेट कॅनलमध्ये पडलेला आहे हे पाहिले आहे आणि यावरून शेतकऱ्याची नाराजी कारखान्यावरती आहे हे पाहायला या ठिकाणी मिळत आहे. या ठिकाणी शेतकरी बांधव यांच्या डोळ्यामध्ये अन अश्रू पाहायला मिळत आहेत की ते शेतकरी कारखान्यावरती नाराज आहेत. त्यांनी आपली व्यथा शेतकऱ्यांची मांडलेली आहे. यावर साखर कारखाना काय निर्णय घेणार हे आपण पाहणार आहोत.